गिरणा पंपिंग स्टेशनला आग, शहराचा पाणीपुरवठा ठप्प. मालेगाव महापालिकेच्या गिरणा धरणावरील मुख्य पंपिंग स्टेशनच्या सबस्टेशनला आज दुपारी अचानक भीषण आग लागली. या आगीत सबस्टेशनमधील ट्रान्सफॉर्मर, वायरिंग व विद्युत साहित्य जळून खाक झाले असून मालेगाव शहराचा पाणीपुरवठा पूर्णपणे विस्कळीत झालाय. प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. काही क्षणातच आगीने ट्रान्सफॉर्मरला वेढले आणि संपूर्ण सबस्टेशन धुराच्या आच्छादनात गेले. घटनेची माहिती मिळताच महापालिकेचे कर्मचारी आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. अनेक तासाच्या प्रयत्नानंतर आग नियंत्रणात आणण्यात आली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र पंपिंग यंत्रणा व वीज पुरवठा प्रणालीचे मोठे नुकसान झाले. या घटनेमुळे संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा ठप्प झालाय. गेल्या महिन्यातील ही चौथी वेळ आहे की मालेगावकरांना पाण्याविना दिवस काढावे लागणार आहेत. ऐन दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अशी परिस्थिती निर्माण झाल्याने नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. मनपा आयुक्त रवींद्र जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी सांगितले की आगीचे कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे. दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू असून शक्य तितक्या लवकर पाणी पुरवठा सुरळीत केला जाईल. सध्या प्रशासनाकडून पर्यायी व्यवस्था करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र नुकसान मोठे असल्याने पाणी पुरवठा पूर्ववत होण्यासाठी आणखी काही वेळ लागू शकतो. नागरिकांना पाणी जपून वापरण्याचे आणि संयम बाळगण्याचे आवाहन महापालिकेकडून करण्यात आले. S nine T V न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
अ, गए महीने में दो से तीन बार अ, पाइपलाइन लीकेज होने से, फूटने से अ, शहर में पानी पुरवठा अ, हम प्रॉपरली नहीं कर पाए और आज आज पाइपलाइन दुरुस्त हो गई है तो दोपहर में ही गिरना डैम में जो अपना ट्रांसफार्मर है वो स्पार्क होके जल गया, लेकिन अपने पास स्टैंड बाय ट्रांसफार्मर है, लेकिन उसका भी केबल अ, जल गया है। ए, हमने दोपहर में ही जो इसके संबंधित कंत्राटदार है उनसे केबल और ऑयल की मांग की है, वो थोड़ी देर में यहाँ पहुँच जाएंगी। अ, शायद रात भर में काम करके ये ट्रांसफार्मर शुरू हो जाएगा और आने वाले चौबीस घंटे के अंदर नियमित से पानी पुरवठा शहर में हो जाएगा। अ, आग इतनी ज़्यादा थी कि पूरा ऑयल और वायरिंग अ, ये पहले ट्रांसफार्मर का जल गया, लेकिन हमारे कर्मचारियों ने एक अच्छा काम किया कि दूसरे ट्रांसफार्मर के इस, इसकी ईजा नहीं हुई और वो साबित रहा। उसका वापर करके, उसका केबलिंग बदल के हम जल्द से जल्द स्टैंड बाय ट्रांसफार्मर शुरू करेंगे और शहर का पानी पुरवठा शुरू कर देंगे।
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.